तुम्ही आम्हाला विचारताय की मुसलमानांबरोबर का जाताय? आपण त्यांना विचारलं पाहिजे की या वर्षी तुम्ही मुसलमानांना इफ्तार पार्टी का देते आणि त्यांच्या इफ्तार पार्टीला चाललात. मी जर इफ्तार पार्टीला गेलो तर तुमचा असणारा नाक डोळं मुरडल्या जातात का बाबा? म्हणजे मी सत्तेचा माझा मार्ग मोकळा केला, मी माझ्या सत्तेचा मार्ग मोकळा केला की यांच्या पोटामध्ये दुखतं आणि यांच्या बरोबर गेलो की यांना असताना अबाधित अबाधित वाटतं. म्हणून आर एस एस वाले यांनी मुसलमानांबरोबर गेलेलं चालतं, पण ओबीसीने मुसलमानाबरोबर गेलेलं यांना चालत नाही. हे जे डबल स्टँडर्ड आहे, हे जे दुतोंडी सापासारखं चालणारं प्राणी जे आहे त्याला सर सांगा आता बस झालं, आता आम्हीच्या देशाचा गाडा आता हाकणार आहोत. माझं आव्हान आहे आपल्याला या ठिकाणी की या धर्मवाद्यांच्या प्रचाराला आपण बळी पडता कामा नये. धर्म बुडवणार बुडणार बुडणार असं सांगितलं जाते, त्यांना आपण असताना विचारलं पाहिजे, अरे बा कुठच्या मंदिराच्या चाव्या माझ्या हातात दिल्यात हे तर सांग, कुठल्या मंदिराच्या चाव्या माझ्या हातामध्ये दिल्यात? मी पुजारी आहे तो माझ्या जातीचा आहे, मी पुजारी जो आहे तो माझ्या जातीचा आहे, मी पुजारी इथला हिंदूचा व्हावा हेही तुम्ही केलेलं नाही, मी इथल्या हिंदूंचा पुजारी व्हावा हेही त्या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणून ही जात व्यवस्था आम्हाला असताना मोडायचं आहे आणि या देशातल्या मंदिरातल्या चाव्या या ओबीसीच्या हातामध्ये आणायच्या आहेत, हे आपण असताना लक्षात त्या ठिकाणी घेतलं. मित्रो, ओबीसीच्या शिक्षणाचा प्रश्न हा या महाराष्ट्रातले सतरा मंदिर आहेत त्याच्यापैकी एकाच मंदिराला आपण सांगितलं अरे बाबा वर्षभराचं येणारं डोनेशन दे, त्याच्यातनं महाराष्ट्राचं शिक्षण आपण मोकळं करतो, होऊ शकतं. मग साईबाबाचं मंदिर असेल, कल्याणचा हाजी मलंग असेल किंवा उस्मानाबादमध्ये असणारा तुळजाभवानी असेल, खंडोबाचं मंदिर असेल, या सगळ्यांची दरवर्षाची संपत्ती पाच सात हजार कोटीमध्ये असते अशी परिस्थिती. आजपर्यंत ही सगळी संपत्ती इथल्या मुठभर लोकांनी वापरली, आर एस एस वाल्यांनी वापरली. त्यांनी हा पैसा आपल्याला मूर्ख बनवण्यासाठी त्या ठिकाणी वापरला. आता हा सगळा देवळातला पैसा विकासासाठी आपण वापरला पाहिजे हे असताना लक्षात घ्या. आणि म्हणून बंजारा समाजाच्या वतीने ही मागणी या ठिकाणी मागण्यात आली की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक तरी बंजारा द्या. प्रवीण पवार शिक्षक आहेत, प्रिन्सिपल आहेत, संस्था आहे, त्यांचं नाव सुचवण्यात आलेलं आहे. यांचं नाव सुचवण्यात आलेलं आहे.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
तुम्हा सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना मान्य असेल तर आम्हालाही मान्य आहे, मान्य असेल तर हात वरती करावा. तेव्हा उद्याच्या त्या उद्याच्या लोकसभेचे असणारे उमेदवार प्रवीण पवार असं मी या ठिकाणी जाहीर करून आपली सगळ्यांची रजा घेतो.
बाळासाहेब आगे बढ़ो.
जय भीम, जय भारत.
प्रवीण पवार आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
बाळासाहेबांनी बंजारा समाजांचा दिलेल्या संधीबद्दल मी बाळासाहेबांचा खूप खूप आभारी आहे.
भारिप बहुजन महासंघाचा.
धन्यवाद.
प्रवीण पवार सर आगे बढ़ो. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. जय सेवालाल, जय भीम.